नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता हे आहे बघा 51,000चा भडगावचा जनरल गट सुटलाय, माफ करा जनरल ब गट सुटलाय. तर 8 तारखेचा जनरल ब गट होता आणि 10 तारखेचा जनरल गट असणार आहे. तर यामध्ये आता या किती गाड्यांनी सहभाग घेतलाय त्या ब गटामध्ये बघूया. तर आता एकला आलाय सतीश अप्पांचा ज्युनियर राजा आणि डावीला ते मुसा गोलेश्वर आणि मानगाव सर यांचा नखऱ्या लागलाय. तर त्यामध्ये गाडीवान आहेत सतीश अप्पा, तर स्वतः मालक चालक आहेत. त्याच्या मागच आता काळा बैल पळाला तर तो नामदेव बापू सांगली यांचा बैल होता आणि त्याच्या बाजूलाच बोंद्रे सरकार यांचा पाकड्या होता. तर त्यामध्ये गाडीवान होता बंडाभाऊ खिलारे. त्याच्यात इकडनं आता यो बैल आलाय बघा चिंचणी शेठ यांचा बटलर पळालाय आणि त्याच्या बाजूला आहे संतोष टेलर अंकले यांचा 605 सुंदर्या. तर त्यामध्ये गाडीवान आहेत गॅस्को दादा दानोळी. तर आता एकूण किती गाड्यांचा सहभाग आहे ते आता आपल्याला पुढंच कळणार आहे, जरा गाड्या हळूहळू पुढं सोडून दिल्यावर. तर हा असा तर ज्युनियर राजा आणि नखऱ्या पाहायला आल्यात, गोलेश्वर नखऱ्या. तर त्यामध्ये गाडीवान सतीश अप्पा आहेत आता. तर मैदान मित्रांनो एक नंबर चालतं, व्हिडिओ तर शेवटच झाला आहे, तर पुढं पुढं तुम्हाला बघायला मिळणारच आहे. आणि येत्या 10 तारखेला पण जनरलचं मैदान हे असंच अशा प्रकारे जर रास्त पार पडणार आहे, त्यात काही शंकाच नाही. तर आज दोन गटामध्ये हे मैदान पार पडलेलं, ज्यामध्ये एक आदत गट होता आणि एक जनरल ब गट होता, तर 51,000चा. आणि जे 10 तारखेला मैदान पार पडणार आहे तर त्यामध्ये एक गाव मर्यादित म्हणजे भाग मर्यादित 3 तालुक्यातला आणि एक जनरलचा असे 2 गट पार पडणार आहेत. तर आता हाय असं गाडी हलून जशी एक लागली तशी एकलाच आहे गाडी ज्युनियर राजाची. पलीकडनं आता बंडाभाऊ पण प्रयत्न करायला लागल्यात. तर बोंद्रे सरकार यांचा फाकड्या बैल आहे आणि नामदेव बाप्पू यांचा सांगलीचा बैल आहे काळा बैल, जो आता सलग नंबरच आहे अनेक चांगली मैदान आष्ट्यामध्ये नंबर झालता. त्याच्यानंतर ममदापूरला सगळं गाडी चांगली पाहिलेली नंबर झालता. तर आता उजवीच आहे ज्युनियर राजा जो पाटील डेरे यांच्याकडून घेतलेला. आता एकला गेला ज्युनियर राजा, दोनला आता बोंद्रे सरकारांचा फाकड्या आणि चिंचणी शेठ बटलर यांच्यात फाईट लागल्या. आता 4 नंबरला शिवादादा जी गाडी आणलेली ती आता विराट बैल आहे बघा डावीचा, तानाजी मामा जवळा. तर आता स्टॉप केलेला बैल आहे डावीचा इचलकरंजी प्रमोद डांगरे यांचा बैल होता आणि त्याच्या बाजूला उजवीचा बैल होता विक्रम पाटील बुधगाव यांचा बैल होता. तर हे आता पळाला आहे बघा यो डावीचा बैल नितीन महाराज जी गाडी हाणायला लागल्यात ती आता आहे संदीप मोरकाने हरण्या आणि उजवीचा आहे ते लोणार राजा. तर ही गाडी होती आता ही आपल्या पुढं जी पळायला लागल्या ती गाडी आता उजवीचा बैल आहे तो लोणार राजा बैल आहे आणि डावीचा आहे ते संदीप मोरकाने हरण्या बैल होता. त्यामध्ये गाडीवर नितीन महाराज होतं. त्याच्या पुढे जी मगाशी गाडी आपण सांगितली ती गाडी होती विक्रम पाटील बुधगाव आणि प्रमोद डांगरे इचलकरंजी. तर भुंडा बैल होता ते प्रमोद डांगरे इचलकरंजी यांचा होता, त्यामध्ये गाडीवान होतं शिरगाव आबा. तर आता ही पुढाला पुढं सगळ्यात आता आपलं ही पुढं पाहिल्या ही गाडी बघा ही.
त्याच्या पुढंच गाडी होती शिवादादांची. शिवादा गाडी आणतो होता दत्ता हक्की करगणी, नितीन मंडले करगणी आणि तानाजी मामा जवळा विराट बैजा. त्याच्या आता पुढंच गाडी पळाल्या, सतीश अप्पा गाडी आणल्यात. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ज्युनियर राजा आणि नखऱ्या होता. ती पुढं आता काळं पळालंय बघा, नामदेव बापू सांगली आणि महेश बोंद्रे सरकार यांचा फाकड्या. आता फाईट लागल्या चिंचणी शेठ बटलर आणि 605 आणि नखऱ्या आणि ह्याच्यामध्ये आता ज्युनियर राजामध्ये या गाड्या तर कलरकडे चालल्यात. तर आता बघूया पहिल्यांदा कलर कोण घेते. तर मैदान एक नंबर असं झालं, कोणत्याही प्रकारची मोटरसायकल यामध्ये आली नव्हती, कोणत्याही प्रकारची बॅटरी आपल्याला यामध्ये बघायला मिळाली नाही. जसं आज मैदान झालं 8 तारखेचं, त्याचप्रमाणे मैदान हे 10 तारखेला होणार आहे. तर प्रत्येक गाडीवर आणि मालकांनी याची नोंद घ्यावी, कारण कमिटी घट्ट आहे, त्यामुळे काही विषयच नाही. तर आता ह्या गाड्या पहिला आता जी ट्रॉली लावली तिथनं आता हे टर्न मारून चालल्यात, कारण इथनं आता गाड्या टर्न मारून कलरकडे जाते. इथनं कलर साधारणपणे एक 100-200 मीटरच्या आसपास कलर आहे. तर एकला लागला आता हा असा यो बोंद्रे सरकारांचा यो फाकड्या आहे, पुढंच पळाला एकला. त्याच्या मागच आता चिंचणी शेठ बटलर आणि 605 सुंदऱ्या पळाल्यात. तर पिकअपचं मानकरी, बुलेरो पिकअपचा मानकरी, त्यामध्ये गाडीवर गॅसकुदादा होतं. त्याच्या पलीकडेच आता शिवादादा गाडी आणायला लागल्यात. ती गाडी होती शिवादादांची दत्ता हक्के करगणी, नितीन मंडले करगणी आणि तानाजी मामा जवळा पाहिजा. तर आता ही गाड्या कशा पळत्यात हे आता तुम्हाला रेग आणि रेग बैल कुठं आपला कमी लागला कुठं जास्त लागला हे बघायसाठी थोडं स्लो मशीन केलेलं असतंय. मैदानात शूटिंग पण आज चांगलं झालं, कारण पब्लिकनं पण चांगलं सहकार्य केलं.
तर आता पुढं कलर आलाय. आता बघूया कलरला पहिला कोण वळतंय, कारण तिथनं खरी रूपरेषा कळत्या नंबराची. कारण कलर कोण पहिला घेते त्याची जरा शक्यता जास्त असते 80-90%. तर एकला आता कलर घेतलाय, काळ्यानं कलर घेतलाय आणि फाकड्यानं कलर घेतलाय, हरिपूर फाकड्या. दोनला आता बटलर गेलं बघा, 705 आणि बटलर. तीनला आता नकऱ्या गेला आणि ज्युनियर राजा. इथे सतीश आप्पा आहेत स्वतः मालक चालक. तर तीनला नकऱ्या गेलता. चारला आता हे गेला, शिवादादांची गाडी गेली, शिवादांची गाडी गेली बैजाची. तर आता पाचला नितीन महाराज होतं. तर त्यामध्ये आता नितीन महाराज, संदीप मोरकाने हरण्या आणि लोणार राजा होता. त्याच्या आता मागं बघूया कोण आहे. हे आता शिवादादा आहेत बघा हे. पुढं आता हे सतीश आप्पा आहेत. कमिटीने शर्ट घालणं कंपल्सरी केलं, बॅटऱ्या सगळ्या चेक केलं त्याच. इथं आता पुढं 2 नंबरला गॅसको दादा आणि मागं त्यांच्या बबलू बस्तवडे आहेत, हिंदकेसरी गाड्यावर दोन्ही पण. आणि त्या पुढंच बंडाभाऊ होतं. हे आता नकऱ्या आणि ज्युनियर राजा आहे. तर साधारणपणे 6-7 गाड्यांचा यामध्ये सहभाग होता. तर गाड्या आता ट्रॅक्टरला वळून आता चालल्या ट्रॉलीला. तर बघा आता इथनं सीन कसा जोरातच होता. गाड्या वर पळायला त्याने आपण खालनं शूटिंग कराल तो, आणि पुढं वर आकाश आणि खाली माती हिरवगार. तर गाड्या पण शूटिंगमध्ये पण जोरात आलत्या आणि गाड्या सगळं जोरातच पळालत्या. ही गती बघा बैलांची, गती चांगलीच होती बैलांची. तर आता हे 3ला शिवादादा आलं जोरात. तर आता ह्या 3च्या गाड्या शेवटपर्यंत फाईट लागत गेल्यात, मागं पुढं मागं पुढं. बघूया आता कोण कोण काय काय नंबर पटकावतंय. आणि कमिटीचं नियोजन जोरातच होतं, कारण ज्या गाडीवानला बॅटरीची शंका वाटली त्या गाडीवानला कमिटीने टोकलाच. त्यामुळं काय, आणि कुठल्याही प्रकारची मोटरसायकल तुम्हाला दिसल्या का बघा, एकही मोटरसायकल यामध्ये कमिटीची सकट एक झेंड्याचे सकट परत ना आपल्याला पुढं पुढं कुठं दिसली नाही. एकमेव फक्त आपली जी शूटिंगची मोटरसायकल होती तीच फक्त यामध्ये होती.
आता ह्या 1, 2, 3च्या गाड्या अशा फाईट लागल्यात. तर बंडाभाऊ आणि गॅसकुदा यांच्यात फाईट लागल्या बघा. जशी फाईट परवा ह्याला लागलेली आपल्या ममदापूर केसरी लागलेली तशीच फाईट आता लागल्या. शिवादादा 3 नंबरला आहेत. 1 आणि 2 मध्ये बंडाभाऊ आणि आता बंडाभाऊची गाडी 1ला पडल्या, 2ला आता गॅसकुदा आहे, आता शिवादादा आहेत बघा 3ला. तर ह्या गाड्या अशा टर्न अक्षरशः घोडागाडी टर्न मारून गेल्यात गाड्या. तर मित्रांनो आता घोडागाडीबद्दल पण यात थोडं सांगतो, म्हणजे शासनानं पूर्णपणे घोडागाडीला थोडक्यात बंदी आणल्यागत झालंय. प्रत्येक मैदानाला घोडागाडी ही कॅन्सल केल्या, त्यामुळे आता गट ही घोडागाडीचं आता आज सकट सुट्टा घोडा आणि नवतर आदत घोडागाडी होतं, पण पोलिसांच्या सूचनेमुळे ते सूचनेनुसार त्या गाड्या सोडू दिल्या नव्हत्या. तर आता इतर ठिकाणच्या पण घोडागाड्या ह्या कॅन्सल झाल्यात. ज्या 10 तारखेला मैदान आहे त्या दिवशी सकट घोडागाड्या पूर्णपणे कॅन्सल करण्यात आल्यात. तर शासनाचा GR आला आहे. तर घोडागाडी चालकांनी मालकांनी सगळे याची नोंद घ्यायची आहे. तर थोडक्यात आता महाराष्ट्रात सांगली कोल्हापूरला तर घोडागाडीची बंदीच आल्यागत झालंय, तर याची पण नोंद घ्या, कारण आता ठेवलेलं गट सकट कमिट्यांना ती कॅन्सल करायला भाग पडलंय. हे आता गाड्या आता शेवटपर्यंत असं कण्याला कणा धडकतच जातात बघा. हे आता टर्न आहे बा, जसं हरण्यानं एकसंब्याला टर्न मारलेला त्याच्यापेक्षा थोडाफार कमी, पण तसाच टर्न मारून गाड्या आता पुढे गेलत्या. तर आता ह्या गाड्या पळायला लागल्यात. तर आता इथनं आता फायनल पण येते, आता पुढला एक टर्न मारून गाडी फायनल येते. आता निकाल आपण सांगतोच पुढं. ह्यो आता शेवटचा टर्न मारून गाड्या फायनलच्या आता पुढं स्टेज दिसायला आहे बघा. यामध्ये आता काय खालवर होते का बघूया. तर आता रेष पण जवळ आल्या आणि गाडीवानाचा प्रयत्न पण वाढल्यात, कारण प्रत्येक जण झटा लागला एक नंबर व्हायसाठी, कारण 51,000चा मानकरी कोण होणार होतं. तर एकला आता झाल्या बोंद्रे सरकार आणि नामदेव बापू यांची गाडी झाल्या, 2ला शिवादादांची गाडी झाल्या आणि 3ला आता चिंचणी शेठ आणि साशीपा सुंदरेची गाडी झाल्या. तर बक्षीस 4 पर्यंत होतात. तर 4ला आता झाल्या सतीश अप्पांची गाडी, त्यामध्ये ज्युनियर राजा आणि मानगाव नकऱ्या.